दहावीच्या परीक्षेत नव्याण्णव पॉईंट सत्तर टक्के गुण मिळवलेल्या मुलीचा ब्रेन हॅमरेजनं मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नुकताच बोर्डाचा दहावीचा निकाल लागला. या परीक्षेत टॉप यादीत आलेल्या मुलीचा निकालानंतर चौथ्याच दिवशी मृत्यू झालाय. तिच्या निकालाचा आनंदही तिला साजरा करता आला नाहीये. महिन्याभरापूर्वीच तिच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर पुन्हा तिची प्रकृती बिघडली आणि तिची प्राणज्योत मालवली. संपूर्ण घटना आपण पुढे पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नुकताच गुजरात बोर्डाचा दहावीचा निकाल लागला. या परीक्षेत टॉप यादीत आलेल्या मुलीचा निकालानंतर चौथ्या दिवशी मृत्यू झालाय. दहावीचा निकाल गुजरात बोर्डानं अकरा मे रोजी जाहीर केला. निकालानंतर या दिवसांनी पंधरा मे रोजी हीर घोटिया या मुलीचा मृत्यू झालाय. गुजरात बोर्डात दहावीच्या टॉपर्समध्ये असणाऱ्या हीरने गणितात शंभर पैकी शंभर गुण मिळवले होते. दहावीत नव्याण्णव टक्क्यांहून जास्त गुण मिळवलेल्या हीरला डॉक्टर व्हायचं होतं, मात्र त्याआधीच तिचा मृत्यू झाला. मोरबी इथं राहणाऱ्या हीर घोटिया हिचा ब्रेन हॅमरेजनं मृत्यू झालाय. एक महिन्याभरापूर्वीच तिचं राजकोटमधील खासगी रुग्णालयात ऑपरेशन करण्यात आलं होतं. त्यानंतर रुग्णालयातून हीरला डिस्चार्ज मिळाला होता. आठवड्याभरापूर्वीच तिला पुन्हा श्वास घेण्यास आणि हृदयाचा त्रास जाणवू लागल्यानं आयसीयूमध्ये दाखल करण्यात आलं होतं. एम आय रिपोर्टमध्ये तिच्या मेंदूनं ऐंशी ते नव्वद टक्के काम करणं बंद केल्याचं आढळून आलं. त्यानंतर बुधवारी हृदय बंद पडल्यानं तिचा मृत्यू झाला. हीरच्या मृत्यूनंतर तिच्या कुटुंबियांनी देहदान केलं. हीरच्या कुटुंबियांनी म्हटलं की हीरला डॉक्टर व्हायचं होतं. तिचं डॉक्टर होण्याचं स्वप्न जरी पूर्ण झालं नसलं तर तिचं देहदान केल्यानं इतरांचा जीव वाचण्यासाठी मदत होईल. मात्र या घटनेनं तिच्या कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळलाय.